जय जय रामकृष्ण हरी. संत तुकाराम महाराज गाथा, अभंग 254. माणसाचा जन्म हा सहज मिळालेला योग नाही, तर देवाच्या इच्छेने मिळालेलं अमूल्य वरदान आहे. अनेक योनींमधून प्रवास करत शेवटी मिळालेलं हे मानवी शरीर केवळ जगण्यासाठी नाही, तर आत्मोद्धारासाठी आहे. संत तुकाराम महाराज आपल्या अभंगातून नेहमीच आपल्याला याच सत्याची जाणीव करून देतात. आजच्या भौतिक जीवनात आपण शरीर, पैसा, मान अपमान यात इतके गुंततो की जन्माचा मूळ हेतूच विसरून जातो. हा अभंग आपल्याला थांबवतो, विचार करायला लावतो आणि सांगतो, हे देह देवाने दिलंय, त्याचा उपयोग काय आहे ते ओळखा. अभंग 254. इहलोकींचा हा देह देव इच्छिताती पाहे. संत तुकाराम महाराज सांगतात की हे जे इहलोकीचं शरीर आपल्याला मिळालं आहे, ते केवळ योगायोगाने किंवा आपल्या कर्मामुळेच मिळालं असं नाही, तर त्यामागे देवाची स्पष्ट इच्छा आहे. देव इच्छिताती पाहे याचा अर्थ असा की परमेश्वर स्वतः पाहतो, निवड करतो आणि मग हा देह जीवाला प्रदान करतो. म्हणजेच प्रत्येक माणूस काहीतरी कारणासाठी, काहीतरी कार्यासाठी या जगात पाठवला जातो. आज आपण शरीराकडे फक्त रूपभोगाचं साधन म्हणून पाहतो. खाणंपिणं, भोग, सुखदुःख, मान अपमान इतक्यातच जीवन संपवतो. पण तुकाराम महाराज इथे आपल्याला सावध करतात. ते सांगतात की हा देह म्हणजे साधन आहे, साध्य नाही. देवाने दिलेलं साधन चुकीच्या कामासाठी वापरलं तर आयुष्य वाया जातं. इहलोकींचा हा देह म्हणजे हा देह नश्वर आहे, क्षणभंगूर आहे. आज आहे, उद्या नसेल, त्यामुळे याचा गर्व करू नका. पण याच देहातून परमेश्वराची ओळख होऊ शकते, आत्मज्ञान मिळू शकतं. म्हणूनच देवाची इच्छा ओळखून या शरीराचा उपयोग भक्ती, सेवा आणि आत्मशुद्धीसाठी केला पाहिजे. तुकाराम महाराज अप्रत्यक्षपणे आपल्याला प्रश्न विचारतात, तुला मिळालेलं हे शरीर तू कशासाठी वापरतोयस? जर उत्तर फक्त पैसा, अहंकार आणि भोग असं असेल, तर देवाची इच्छा आपण पूर्ण करत नाही. ही ओळ माणसाला आत्मपरीक्षण करायला लावते आणि जीवनाचा हेतू पुन्हा ठरवायला भाग पाडते. ओळ 2, धन्य आही जन्मा आलो, दास विठोबाचे झालो. या ओळीत संत तुकाराम महाराज कृतज्ञतेची पराकाष्ठा व्यक्त करतात. धन्य आही जन्मा आलो म्हणजे मला माझ्या जन्माचा अभिमान आहे, पण तो अहंकाराचा नाही, तो कृतज्ञतेचा आहे. कारण हा जन्म मला विठोबाचा दास होण्यासाठी मिळाला आहे.
इथे दास हा शब्द फार खोल अर्थ सांगतो. दास म्हणजे गुलाम नव्हे, तर स्वेच्छेने अर्पण केलेलं जीवन, जिथे स्वतःची इच्छा नाही, अहंकार नाही, फक्त परमेश्वराची सेवा आहे. आज माणूस देवाला स्वतःच्या स्वार्थासाठी वापरतो, मला हे दे, ते दे. पण तुकाराम महाराज उलट सांगतात, मी देवाचा झालो. या ओळीतून माणसाला खरी ओळख मिळते. आपण कोण आहोत? पद, पैसा, जात, मान नाही. तुकाराम महाराज सांगतात, तू विठोबाचा दास आहेस, हीच तुझी खरी ओळख आहे. ही भावना आली की जीवनातील भीती, चिंता, असुरक्षितता आपोआप कमी होते. आजच्या काळात माणूस स्वतःलाच केंद्रस्थानी ठेवतो, पण ही ओळ आपल्याला शिकवते की देव केंद्रस्थानी आला की जीवन सुकर होतं. जन्माचं सार्थक तेव्हाच होतं जेव्हा माणूस स्वतःला देवाला अर्पण करतो. म्हणून तुकाराम महाराज म्हणतात, हा जन्म धन्य आहे, कारण तो विठोबाच्या दास्याने पवित्र झाला आहे. ओळ 3, आयुष्याच्या या साधने सच्चिदानंद पदवी घेणे. या ओळीत अभंगाचा मुख्य तत्वज्ञानाचा गाभा दडला आहे. तुकाराम महाराज स्पष्ट सांगतात की आयुष्य हे अंतिम ध्येय नाही, तर साधन आहे. या साधनाच्या मदतीने काय मिळवायचं? सच्चिदानंद पदवी. सच्चिदानंद म्हणजे सत, शाश्वत सत्य, चित, पूर्ण जागृता आणि आनंद म्हणजे निर्विकार सुख. ही अवस्था मिळवणं म्हणजेच मोक्ष प्राप्ती. पण तुकाराम महाराज सांगतात की ही गोष्ट मृत्यूनंतर नाही, तर याच आयुष्यात मिळवता येते. आज आपण आयुष्य वाया घालवतो, कधी भूतकाळाच्या पश्चातापात, कधी भविष्याच्या भीतीत. पण या ओळी आपल्याला सांगतात की प्रत्येक क्षण हा साधन आहे. दुःख, अपमान, अडचणी हे सगळंही साधनेचाच भाग आहे. जर त्यातून आपण देवाकडे वळलो तर आयुष्याचं सोनं होतं. सच्चिदानंद पदवी म्हणजे केवळ ध्यानधारणा नाही, तर अंतःकरणाची अवस्था, जिथे माणूस परिस्थितीवर अवलंबून राहत नाही, सुख दुःख समान भावनेने स्वीकारतो. ही अवस्था मिळवण्यासाठी तुकाराम महाराज सांगतात, याच आयुष्याचा योग्य उपयोग करा, कारण दुसरं साधन मिळेलच याची खात्री नाही. ओळ 4, तुका म्हणे पावठणी करू स्वर्गाची निशाणी. शेवटच्या ओळीत तुकाराम महाराज अत्यंत सुंदर प्रतिमा वापरतात. पावठणी म्हणजे उंबरठा. ते म्हणतात, हे आयुष्य म्हणजे स्वर्गाच्या उंबरठ्याची पायरी आहे. जर या पायरीवर योग्य पाऊल ठेवलं तर स्वर्ग म्हणजेच परमशांती मिळते. स्वर्ग म्हणजे मृत्यूनंतरचं ठिकाण नाही, तर देवाजवळ असलेली अवस्था आहे. आणि नरक म्हणजे देवापासून दूर असणं. तुकाराम महाराज म्हणतात, या देहातूनच स्वर्गाची निशाणी करता येते, म्हणजे जीवन देवमय करता येतं. ही ओळ माणसाला आशा देते. कितीही चुका झाल्या असतील तरीही आजचा क्षण उंबरठा आहे, इथून दिशा बदलता येते. म्हणूनच हा अभंग निराशा नाही, तर परिवर्तनाचा संदेश देतो. सुंदर शिकवण.
हा अभंग आपल्याला शिकवतो की मानवी जन्म हा उपभोगासाठी नसून आत्मोद्धारासाठी आहे. देवाने दिलेलं शरीर म्हणजे साधना करण्याची संधी आहे. जर आपण स्वतःला विठोबाचा दास मानलं तर अहंकार गळून पडतो आणि जीवन हलकं होतं. आयुष्याच्या प्रत्येक क्षणाचा उपयोग भक्ती, सेवा आणि आत्मशुद्धीसाठी केला तर याच देहातून सच्चिदानंदाची अनुभूती येऊ शकते. स्वर्ग दूर नाही, तो आपल्या अंतःकरणात आहे. फक्त दिशा बदलण्याची गरज आहे. आज या अभंगाने जर तुमच्या मनाला थोडंसंही स्पर्श केला असेल तर समजा संत तुकाराम महाराज तुमच्याशी थेट बोलले. आपणही या देहाचा उपयोग देवासाठी, आत्मशांतीसाठी करूया. अशाच संतवाणी, अभंग अर्थ आणि आध्यात्मिक विचारांसाठी आपल्या Dnyanache Shibir या चॅनलला नक्की Subscribe करा. हा संदेश आपल्या जवळच्या माणसांपर्यंत Share करा आणि Comment मध्ये विठ्ठल लिहून आपली भक्ती व्यक्त करा. जय विठ्ठल.